नमस्कार, आज आपण इथे बघणार आहोत बांधकाम कामगारांच्या कोणकोणत्या योजना आहेत. तर आपण आज इथे त्या बघणार आहोत. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ याच्या अंतर्गत कोणत्या कोणत्या योजना येत आहेत ते आपण इथे बघणार आहोत. आज वेबसाईट ओपन करून घ्यायची आहे आणि आपल्याला पेज ओपन झालेलं आहे आपलं इथे. तर पेजवरती यायचं आहे आणि हे आपले तीन डॉट दिसतात ते तिथे जायचं आहे आणि आपल्याला कोणत्या कोणत्या योजना आहेत तिथून आपल्याला दिसणार आहे. आता आपण बघा आपल्या कामगारांच्या कोणत्या कोणत्या योजना आहेत आपण ते आता इथे बघणार आहोत. कामगार दिसत असेल तुम्हाला इथे, तर कामगाराच्या खालती कामगार नोंदणी आणि कल्याणकारी योजना आपल्या आहेत. तर आपल्याला इथे कल्याणकारी योजना बघायच्या आहेत. मी आता ओपन करून घेत आहे. तर इथे भरपूर प्रकारच्या योजना आहेत, पण आपल्याला माहीतच नाही आहे की किती योजना आहेत आणि कोणत्या कोणत्या योजना आहेत, तर ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. बघा, कल्याणकारी योजना तर त्याच्यामध्ये आहे पहिल्या विवाहाच्या खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी लग्न करायचं असेल, बांधकाम कामगाराच्या मुलाचं किंवा वारसाचं लग्न असेल तर त्याला तीस हजार रुपये इथे मिळणार आहेत. बांधकाम कामगारांना मध्यान्ह भोजन योजना ही सुद्धा योजना चालू झालेली आहे. त्याच्यानंतर आहे प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना इथे आहे. त्याच्यानंतर आहे आपली प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना. त्याच्यानंतरची योजना आहे प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, जे बांधकाम कामगार असतील त्यांच्यासाठी ही विमा योजना आहे. त्याच्यानंतर आहे पूर्व शिक्षण ओळख प्रशिक्षण योजना. त्याच्यानंतर आता आपण शैक्षणिक याच्यामध्ये बघणार आहोत की याच्यामध्ये आता शैक्षणिक याच्यामध्ये आपण बघणार आहोत कोणत्या कोणत्या योजना आहेत. तर बघू शकता तुम्ही इथे शिष्यवृत्ती कोणत्या कोणत्या मुलांना कशी भेटणार आहे. तर इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्ष पंचवीसशे रुपये इथे आपल्याला मिळणार आहे. त्याच्यानंतर आठवी ते दहावीचे जे विद्यार्थी असतील त्यांना पण इथे प्रतिवर्षी पाच हजार रुपये इथे आपल्याला मिळणार आहेत. त्याच्यानंतर दहावी बारावीचे जे विद्यार्थी असतील त्यांना पण इथे लाभ मिळणार आहेत, त्यांना दहा हजार रुपये मिळणार आहेत. आणि अकरावी बारावीच्या शिक्षणासाठी प्रति शैक्षणिक वर्षी प्रत्येक वर्षाला इथे दहा हजार रुपये लाभ इथे देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर पदवी अभ्यासक्रमिकाकरिता प्रतिवर्षी इथे वीस हजार रुपये आपल्याला शिष्यवृत्ती लाभ मिळणार आहे. आणि वैद्यकीय पदवीकरिता जे डॉक्टर की शिक्षण वगैरे करणार आहेत त्यांच्यासाठी एक लाख रुपये प्रतिवर्षी इथे मिळणार आहेत. त्याच्यानंतर अभियांत्रिकी पदवीकरिता साठ हजार रुपये प्रतिवर्षी आपल्याला इथे लाभ मिळणार आहे.
त्याच्यानंतरची योजना आहे शासन मान्य पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्षी वीस हजार रुपये आपल्याला इथे मिळणार आहेत. त्याच्यानंतर शासन मान्य पदव्युत्तर पदविकेसाठी शैक्षणिक वर्षी पंचवीस हजार रुपये इथे आपल्याला लाभ मिळणार आहे. त्याच्यानंतर बांधकाम कामगार यांची पत्नी किंवा वारस असतील तर त्यांच्या प्रसूतीसाठी इथे आपल्याला दोन योजना देण्यात आलेल्या आहेत. ती आहे एक, नैसर्गिकरित्या जर प्रसूती झाली असेल तर पंधरा हजार रुपये मिळणार आहेत आणि शस्त्रक्रियेद्वारे सिझरियन झालं असेल तर आपल्याला इथे वीस हजार रुपये आपल्याला इथे मिळणार आहेत. प्रसूतीसाठी हा जो लाभ असणार आहे हा लाभ फक्त जिवंत दोन अपत्य असतील, जे पहिले दोन अपत्य असणार आहेत त्यांनाच हा लाभ मिळणार आहे. त्याच्यानंतर आहे गंभीर आजाराच्या उपचारार्थ एक लाख रुपये लाभार्थ्यांना कामगार त्यांच्या तिच्या कुटुंबियांना इथे मिळणार आहेत. एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया जर आपण केली तर अठरा वर्षापर्यंत एक लाख रुपये मुदतबंध म्हणजेच आपली इथे एफ डी करून इथे आपल्याला मिळणार आहे. त्याच्यानंतरची स्कीम आहे रुपये दोन लाख रुपये पंच्याहत्तर टक्के किंवा कायमचे अपंगत्व आल्यास. एखादा कामगार काम करताना जर पडला असेल किंवा अपंगत्व त्याला कायमचे आले असेल, अपंगत्व जरी त्या कायमचे आले असेल तर त्या लाभार्थ्याला दोन लाख रुपये इथे योजनेअंतर्गत आपल्याला मिळणार आहेत. त्याच्यानंतर आहेत महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना. त्याच्यानंतर आहे आरोग्य तपासणी करणे. कामगारांचा कामावर असताना मृत्यू झाल्यास त्याच्या वारसाला कायदेशीररित्या पाच लाख रुपये इथे मिळणार आहेत किंवा वारस नैसर्गिकरित्या इथे मृत्युमुखी पडला असेल तर लाभार्थ्याला च्या वारसाला इथे दोन लाख रुपये देण्यात येणार आहेत. त्याच्यानंतरची योजना आहे अटल बांधकाम कामगार आवास योजना. शहरीसाठी इथे दोन लाख रुपये अर्थसहाय्य मिळणार आहे. त्याचनंतर अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण असतील तर ग्रामीण भागाला सुद्धा इथे अर्थसहाय्य दोन लाख रुपये देण्यात येणार आहेत. त्याच्यानंतर आहे कामगाराचा मृत्यू झाल्यास अंत्यविधीकरिता कामगार जर पन्नास ते साठ वर्षाचा असेल किंवा त्याच्यावरती असेल तर इथे दहा हजार रुपये मृत्यू पडलेल्या कामगारास अंत्यविधीकरिता दहा हजार रुपये इथे लाभ मिळणार आहे.
कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या विधवा पतीस अथवा स्त्री कामगाराच्या विधुर पतीस चोवीस हजार रुपये प्रतिवर्षी इथे आपल्याला लाभ मिळणार आहे. त्याच्यानंतर कोणाला घर बांधायचं असेल किंवा लोन करायचं असेल तर इथे गृह कर्जाकरिता सुद्धा इथे सहा लाख रुपयेपर्यंतच्या व्याजाची रक्कम किंवा दोन लाख रुपये इथे मिळणार आहेत. तर अशा आपल्या भरपूर योजना आहेत की त्या आपल्याला माहीतच नाही आहे बांधकाम कामगारांच्या किती योजना आहेत. तर इथे मी ज्या योजना होत्या मी तुम्हाला इथे सांगितलेल्या आहे. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.